भारतीय परिषद कायदा अठराशे ब्याण्णव, Indian Council Act eighteen ninety two. अठराशे ब्याण्णवचा भारतीय परिषदेचा कायदा हा ब्रिटिश संसदेद्वारे संमत करण्यात आला. हा कायदा ब्रिटिश भारताच्या प्रशासकीय सुधारणा करण्यासाठी आणला गेला होता. यामध्ये भारतीयांना सरकारच्या कामकाजामध्ये अधिक सहभागी करून घेण्याचे प्रयत्न केले गेले. भारतीय परिषद कायदा अठराशे ब्याण्णवच्या काही प्रमुख तरतुदी. या कायद्याअंतर्गत विधान परिषदेमधील सदस्य संख्या वाढवण्यात आली. व्हाईसरायच्या आणि प्रांतीय गव्हर्नरच्या विधान परिषदेच्या सदस्य संख्येमध्ये भर घालण्यात आली. यामध्ये कमीत कमी दहा व जास्तीत जास्त सोळा अशी सदस्य संख्या ठेवण्यात आली. या कायद्यामध्ये सर्वात महत्त्वाची तरतूद म्हणजे अप्रत्यक्ष निवडणुकीची संकल्पना. प्रथमच अप्रत्यक्ष निवडणुकीद्वारे सदस्यांची निवड करण्याचा विचार या कायद्याअंतर्गत करण्यात आला. ब्रिटिश सरकारने याला शिफारसीद्वारे निवड असे देखील संबोधलेले आहे. तसेच या कायद्याअंतर्गत सदस्यांना अर्थसंकल्पावर चर्चा करण्याचा आणि सरकारी धोरणांवर प्रश्न विचारण्याचा मर्यादित अधिकार देण्यात आला. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार करता नगरपालिका आणि जिल्हा मंडळांसारख्या स्थानिक संस्थांना निवडीसाठी शिफारसी करण्याचा अधिकार देण्यात आला. या कायद्याचे महत्त्व पाहता भारतीय राजकारणामध्ये निवडणूक पद्धतीचा प्रारंभ सुरू झाला. भारतीय नेत्यांना सरकारच्या निर्णय प्रक्रियेत थोडा अधिक सहभाग मिळाला. मात्र हा कायदा भारतीयांच्या स्वातंत्र्याचा आणि राजकीय हक्कांच्या अपेक्षांना पूर्णपणे प्रतिसाद देऊ शकला नाही. परंतु हा कायदा येणाऱ्या पुढील कायद्यांसाठी एक मार्गदर्शक कायदा ठरला.